ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या चौतीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक चोवीस आणि पंचवीसावा. संजय उवाच एवं मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमं भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरुनिति. संजय म्हणतात की हे भरतवंशी राजन, निद्राविजयी अर्जुनाद्वारा अशा प्रकारे म्हटल्यावर अंतर्यामी भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी पितामह भीष्माचार्य आणि द्रोणाचार्यांच्या समोर तसेच संपूर्ण राजलोकांसमोर श्रेष्ठ रथ उभा करून अशा प्रकारे म्हटले की हे पार्थ, या एकत्र झालेल्या कुरुवंशीयांना पहा. भाषांतर असं आहे. संजय म्हणाले, हे भारता, गुडाकेश अर्जुनाने असे म्हटल्यावर ऋषिकेशाने तो उत्तम रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला. भीष्म, द्रोण आणि जगातील सर्व राजांच्या समक्ष ते म्हणाले, हे पार्थ, या सर्व एकत्रित जमलेल्या कुरुवंशीयांना पहा. हे भाषांतर पण लक्षात घ्यावं आपण. व्याख्या याची अशी आहे की गुडाकेशेन, गुडाकेश शब्दाचे दोन अर्थ होतात. गुडा म्हणजे वळलेले आणि केश म्हणजे डोक्यावरील केस. ज्याच्या डोक्यावरील केस कुरळे आहेत त्याचे नाव गुडाकेश आहे. दोन, गुडाका असे निद्रेला म्हणतात आणि ईश म्हणजे स्वामी. ज्याने निद्रा जिंकली आहे असा ज्याच्या निद्रेवर अधिकार आहे, मनात आले तेव्हा निद्रा घेऊ शकतो अथवा तिचा त्याग करू शकतो, त्याला गुडाकेश असे म्हणतात. इथे संजय भगवंताला ऋषिकेश म्हणतात आणि ऋषिकेश गुडाकेशाला असं बोलला असं म्हणतात. हे इंद्रियांचे स्वामी निद्रेचा स्वामी असलेल्या अर्जुनाशी या ठिकाणी बोलत आहेत. या ठिकाणी अर्जुनाची योग्यता ही दिसून येते. पहा, ज्या पद्धतीने तुमची आणि माझी योग्यता सुद्धा आहे. आपल्या सर्वांच्या मनामध्ये हे अर्जुन आहे आणि कोणत्या ना कोणत्या तरी विषयामध्ये आपलं स्वामित्व आहे. भगवंत तर सगळ्याच इंद्रियांचे नव्हे, सगळ्या विश्वाचे आणि विश्व ज्यातून निर्माण झालं त्या मूळ अंशाचे सुद्धा ते स्वामी आहेत, तेच हे आपण समजून घेतलं पाहिजे. परंतु या ठिकाणी भगवंत आपल्याला अर्जुनाच्या रूपाने हे संपूर्ण ज्ञान, हे अमृत आपल्याला पाजणार आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भगवंताची कृपा ही अर्जुनावरती आहे असं फक्त समजू नका, ती तुमच्या आणि माझ्यावरती सुद्धा आहे. आणि त्यामुळेच या प्राचीन काळामध्ये भगवंतानी अर्जुनाला समोर ठेवून तुम्हाला आणि मला हा उपदेश केलेला आहे. आणि अशा पद्धतीने तोच भाव भगवंताचा संजयाच्या दिव्यदृष्टीमुळे संजयाच्या लक्षात आलेला असल्यामुळं संजय इथे भगवंताला ऋषिकेश म्हणतात. आणि त्याचा पात्र असा जो भक्त आहे, जो निद्रेचा स्वामी आहे, त्याला गुडाकेश नावाने हाक मारतात. पहा, एवं मुक्तः, जो निद्रा आळसाच्या सुखाचा गुलाम होत नाही आणि जो विषयभोगांचा दास नाही, केवळ भगवंताचाच भक्त आहे, दास आहे, अशा भक्ताची गोष्ट भगवंत ऐकतात. केवळ ऐकतच नाहीत तर त्याच्या आज्ञेचे पालनही करतात. म्हणून आपल्या भक्त सखा अर्जुनाच्या आज्ञेनुसार अंतर्यामी भगवान श्रीकृष्णाने दोन्ही सैन्याच्या मध्यभागी अर्जुनाचा रथ उभा केला. अर्जुनाने भगवंताला आज्ञा दिली. तुम्ही आणि आम्ही सुद्धा गेल्या भागामध्ये भगवंताला आज्ञा दिली की आमचाही मन, बुद्धी, चित्त, अहंकार, इंद्रियांचा हा जो रथ आहे, हा कौरव आणि पांडवांच्या सेना दोन ज्या बाजूला आहे त्याच्या मध्यभागी नेऊन भगवंता उभा कर. आणि हे जे आहे असं आज्ञा देणं, त्याची प्रेरणासुद्धा भगवंतच आहे. पहा, या प्रेरणेने आपण भगवंताला आज्ञा देतो की माझं कल्याण करण्यासाठी भगवंता तिथून मला सिंहावलोकन करता येईल. आपल्याला सिंहाची चाल आपण पाहिलेली असेल. सिंह ज्यावेळेला उडी मारतो त्यावेळेला तो एकशे ऐंशी डिग्रीमधून डाव्या बाजूनी उजव्या बाजूनी मागेपर्यंत पाहतो. दुसरी उडी मारताना तो डाव्या बाजूनी उरलेल्या एकशे ऐंशी डिग्री, म्हणजे तो पूर्ण तीनशे साठ डिग्रीमध्ये पाहत असतो सिंह पळत असताना. अशा प्रकारे तीनशे साठ डिग्रीमध्ये पाहता येणं म्हणजे सिंहावलोकन आहे माणसाने केलेलं. आणि तसं जर ते व्हायचं असेल तर तुम्ही जो कंपास लहानपणी शाळेमध्ये पाहिला असेल तर त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की त्या शून्याच्या ठिकाणी येऊन उभं राहावं लागतं. तर तीनशे साठ डिग्रीमध्ये तुम्ही मान फिरवलीत की अर्थात एका ठिकाणी उभा राहून सर्वत्र पाहता येतं आपल्याला. ही शून्याची जी जागा आहे तीच ही जागा आहे ज्या ठिकाणी भगवंतांनी रथ नेऊन उभा केलेला आहे, ज्या ठिकाणाहून सगळं दिसेल. पहा, इंद्रियाचे नाव ऋषिकेश हा म्हटलेला आहे कारण इंद्रियांचे नाव ऋषिक आहे. जो इंद्रियांचा ईशा अर्थात स्वामी आहे त्याला ऋषिकेश म्हणतात. पूर्वी एकविसाव्या श्लोकात आणि या ठिकाणी ऋषिकेश म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की जे मन, बुद्धी, इंद्रियादिकांना प्रेरणा देणारे असून सर्वांना आज्ञा करणारे असून तेच अंतर्यामी भगवान या ठिकाणी अर्जुनाची आज्ञा पालन करणारे बनले आहेत.
ही त्यांची अर्जुनावर विशेष कृपा आहे. केवढी मोठी विशेष कृपा आहे. आणि आपण सारेच अर्जुन आहोत, आपल्या सर्वांवर अशी किस्ती ही केवढी मोठी विशेष कृपा आहे. आपल्या मनाच्या त्या शून्यवत असलेल्या जागेमध्ये आपल्या मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि अशा अनेक कौरव आणि पांडव यांच्या ज्या जागा आहेत तिथे त्या ठिकाणी भगवंतांनी आपल्याला नेऊन उभं केलेलं आहे. पहा, तरीही निश्चितपणाने आपल्याला तो अध्यात्माचा सूर्य प्राप्त होणार आहे, अध्यात्माची सिद्धी प्राप्त होणार आहे, परमात्मा सिद्धी आपल्याला प्राप्त होणार आहे, याची ती नांदी आहे. निसंशयपणे भगवंताची आपल्यावरही सर्वांवरतीच विशेष कृपा आहे, वाचणाऱ्या माझ्यावरही आणि ऐकणाऱ्या माझ्यावर आणि तुमच्या सगळ्यांवरती. मी वाचतोय आणि ऐकतोय सुद्धा, ऐकणाऱ्यामध्ये मी पण तुमच्यासारखा सहभागी आहे. तर आपल्या सर्वांवरती अनंत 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 उपकार, कृपा भगवंताची झालेली आहे. पहा, या क्षणी आत्ताच आपण त्या शून्याच्या जागी उभे आहोत आणि त्या भगवत प्रसादाला आपण प्राप्त झालेलो आहोत. सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम. दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी ज्या ठिकाणी रिकामी जागा होती त्या ठिकाणी भगवंतांनी अर्जुनाचा दिव्य रथ उभा केला. रिकामी जागा होती, शून्य ज्या ठिकाणी आहे, जिथे तुमच्या मन, बुद्धी, चित्त, अहंकाराचा प्रभाव नाही असा एक कोपरा तुमच्या मनामध्ये जिथे आहे तेच आत्म्याचं निवासस्थान आहे, लक्षात घेतलं पाहिजे. तिथे भगवंत तुम्हाला घेऊन जातायत, तिथे थांबायला लावतायत आणि याच जागी तुम्हाला ह्या पुढच्या गीतेमधल्या सगळ्या गोष्टी प्राप्त होणार आहेत, लक्षात घ्या. त्या जागी उभा राहा, ती जागा अत्यंत महत्त्वाची आहे, ती जागा सोडू नका. भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम. त्या रथालाही भगवान श्रीकृष्णाने मोठ्या विलक्षण चातुर्याने अशा ठिकाणी उभे केले की ज्या ठिकाणाहून अर्जुनाला आपल्या कौटुंबिक संबंधी पितामह भीष्माचार्य, विद्यासंबंधी गुरु द्रोणाचार्य आणि कौरव सैन्यातील प्रमुख राजे लोक समोर सहज दिसतील. आता पहा, भाषांतर करत असताना एक गोष्ट आहे आलेली भाषांतरामध्ये की या सगळ्या समक्ष सांगितलं, म्हणजे रथ उभा करताना असा नाही उभा केलेला की ते द्रोण, भीष्म आणि त्यांच्या कौरवांकडचे राजे दिसतील, नाही. नाहीतर मग त्या वाक्याला काहीच अर्थ राहत नाही की इथे जमलेल्या कुरुवंशीयांना पहा. रथ अशा पद्धतीने उभा केलेला आहे की त्याला अर्जुनाला सगळे कुरुवंशीय दिसतील.
उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरुनिती. कुरुपदात धृतराष्ट्राचे पुत्र आणि पांडूचे पुत्र हे दोन्ही येतात, कारण हे दोन्ही कुरुवंशी आहेत. युद्धासाठी एकत्र जमलेल्या या कुरुवंशीयांना पहा असे म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की या कुरुवंशीयांना पाहून अर्जुनाच्या अंतःकरणात असा भाव उत्पन्न व्हावा की आम्ही सर्व तर एकच आहोत, या पक्षाचे असोत अथवा त्या पक्षाचे असोत, चांगले असोत अथवा वाईट असोत, परंतु सदाचारी असोत अथवा दुराचारी असोत, परंतु सर्व आपलेच आपतेष्ट आहेत. अशा प्रकारे अर्जुनाच्या अंतःकरणात सुप्त कौटुंबिक ममतायुक्त मोह जागृत व्हावा आणि मोह जागृत झाल्यास अर्जुन जिज्ञासू व्हावा, जेणेकरून करून अर्जुनाला निमित्त करून भविष्यकाळामध्ये कलियुगातील जीवांच्या म्हणजे तुमच्या माझ्या कल्याणासाठी गीतेचा महान उपदेश दिला जावा. हे ज्ञान जे गीतेचं आहे हे शाश्वत म्हटलेलं आहे. याचं कारण असं आहे ते कालातीत आहे. याचं कारण असं आहे की ते तेव्हाही जितकं लागू होतं तितकंच आजही लागू आहे. त्याला शाश्वत म्हणतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. असा भाव ठेवून भगवंतांनी या ठिकाणी पश्चैतान समवेतान कुरून म्हटले आहे. नाहीतर भगवान पश्चैतान धार्तर राष्ट्रान समानिती असेही म्हणू शकत होते, परंतु असे म्हटले असते तर अर्जुनाच्या अंतःकरणात युद्धाविषयी आवेश निर्माण झाला असता आणि ज्यामुळे गीतेच्या प्राकट्याला अवसर प्राप्त झाला नसता. तसेच अर्जुनाच्या अंतःकरणातील स्वजनांविषयीचा सुप्त मोहही नष्ट झाला नसता. हा मोह नाहीसा करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे असे भगवान समजत होते. जसे एखाद्या फोडाला एखाद्याला फोड झाला असता प्रथम वैद्य त्याला पिकवतो आणि मग पिकवल्यानंतरच तो कापून साफ करतो, तसेच भगवान भक्ताच्या अंतःकरणातील सुप्त मोहाला प्रथम जागृत करून नंतर त्याला नाहीसे करतात. या ठिकाणीही भगवान अर्जुनाच्या अंतःकरणातील सुप्त मोह कुरुन पश्य म्हणून जागृत करतात, ज्याला पुढे उपदेश करून नष्ट करतील. पहा, ही भगवंताची असीम लीला आहे. ते निर्हेतुक काम करतात. अर्जुनाला इथे कुरुवंशीयांना पाहायला लावणं याच्या मागची इतकी मोठी भूमिका आहे की ती तुमच्या माझ्यापर्यंत पाझरलेली आहे. पहा, आज हे गीतेचं ज्ञानाचं अमृत आपण पान करतोय, कारण त्यावेळेला जर भगवंतानी कुरुवंशीयांना पहा असं अर्जुनाला सांगितलंच नसतं तर ह्या गीतेचं औचित्य राहिलं नसतं. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि भगवंत इथे अर्जुनाला धर्म शिकवतात, कोणत्याही प्रकारची लढाई करण्यासाठी सांगत नाहीत, प्रोत्साहित करीत नाहीत, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. ज्या वेळेला भगवंत उपदेश करतील तेव्हा ते अर्जुनाला कर्तव्याची जाणीव करून देतील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक गोष्टी आहेत याच्या संदर्भाने, त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत की भगवंत जे करतात ती क्रिया लीला होते कारण ती हेतूशिवाय आहे. आपण पुढे त्या संदर्भात बोलणार आहोत.
अर्जुनाने म्हटले होते की यांना मी पाहून घेतो, निरीक्षे किंवा आवेक्षे, म्हणून येथे भगवंताला पश्य म्हणजे तू पाहून घे असे म्हणण्याची आवश्यकता नव्हती. भगवंतांनी केवळ रथ उभा करावयास पाहिजे होता, परंतु भगवंतांनी रथ उभा करून अर्जुनाचा मोह जागृत करण्यासाठीच कुरुन पश्य या कुरुवंशीयांना पहा असे म्हटले आहे. पहा, होमिओपॅथीमध्ये पण असं असतं की ते औषधाचे लक्षणं ते रोगाच्या आधी वाढवतात आणि मग ती औषधं देऊन शांत करतात. पहा, कौटुंबिक प्रीती आणि भगवत प्रेम या दोन्हीत फार मोठे अंतर आहे. कुटुंबात ममतायुक्त प्रीती असते, त्यामुळे कुटुंबाच्या अवगुणांकडे लक्ष जातच नाही. उलट हे माझे आहे तसा भाव असतो. तसेच भगवंताला भक्ताविषयी विशेष प्रीती निर्माण होते, तेव्हा भक्ताच्या अवगुणांकडे भगवंताचे लक्ष जातच नाही, तर हा माझाच आहे असाच भाव असतो. कौटुंबिक प्रियतेमध्ये क्रिया तसेच पदार्थ म्हणजे शरीरादीची आणि भगवत प्रेमामध्ये भावाची मुख्यता असते. कौटुंबिक प्रियतेमध्ये मूढतेची म्हणजे मोहाची आणि भगवत प्रेमामध्ये आत्मीयतेची मुख्यता असते. कौटुंबिक प्रियतेमध्ये अंधार आणि भगवत प्रेमामध्ये प्रकाश असतो. कौटुंबिक प्रियतेमध्ये मनुष्य कर्तव्यच्युत होतो आणि भगवत प्रेमात तल्लीनतेमुळे कर्तव्यपालनाची फार तर विस्मृती होऊ शकते, परंतु भगवत भक्त कधीही कर्तव्यच्युत होऊ शकत नाही. कौटुंबिक प्रियतेमध्ये कुटुंबियांची आणि भगवत प्रेमामध्ये भगवंताची प्रधानता असते. पहा, कौटुंबिक प्रियता आणि भगवंतासंदर्भाची प्रियता हे खरं सांगायचं तर दोन वेगळे वेगळे विषय नाहीच आहेत. कुटुंबातील व्यक्तींच्या मध्येच परमेश्वराला शोधायचं आहे. आपल्या सान्निध्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती, वस्तू, परिस्थितीमध्ये भगवंत आहे हे जाणीवपूर्वक आपण पाहायचं आहे. मग आपण कुणावर कमी प्रेम करणार आणि कुणावर जास्त करणार? अज्ञान हे ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. ज्ञानाला मर्यादा आहे, आपल्याला जे कळालंय ना त्याला मर्यादा आहे, पण अज्ञान मात्र अगाध आहे, आपल्याला माहिती असेल. तसंच प्रकाश आणि अंधकाराचं सुद्धा आहे. अस्तित्व अंधकाराचं प्रकाशापेक्षा जास्त व्यापून राहिलेलं आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्या अंधकारात सुद्धा ज्ञानाचा प्रकाश आहे, आपल्याला ते कळायला पाहिजे. त्यामुळे ज्ञान अज्ञान, प्रकाश अंधकार, भगवंत वेगळा, आणखीन माझे मित्र नातेवाईक आप्तेष्ट वेगळे, असा कोणताही भगवद्गीता भेदभाव करत नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. काही गोष्टी विश्लेषणासाठी येतात आणि त्याच्यामध्ये भगवंताचं महात्म्य वाढवणं हा त्यातला मूळ भाव आहे, तो समजून घेतला पाहिजे. परंतु सत्य मात्र भेदभाव नाही, कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही भगवद्गीतेमध्ये, हेच आहे. या श्लोकाची पुढच्या श्लोकाशी त्याचा काय संबंध आहे तो आपण ऐकूया की पूर्वश्लोकात भगवंतांनी अर्जुनाला कुरुवंशांना पहा असे म्हटले, त्यानंतर काय झाले याचे वर्णन संजय पुढील श्लोकात करीत आहेत, ते पुढच्या भागामध्ये आपण ऐकूया. ओम परमात्मने नमः.